अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची सगळ्यात मोठी आकडेवारी आत्ताच हाती आलेली आहे. निवडणूक विभागाने अधिकृत दिलेली आकडेवारी आम्ही आपणास सांगणार आहोत. अफवांवर विश्वास ठेवू नका, कुठलीही अफवा ही अफवा असते. आत्ताची सगळ्यात ब्रेकिंग आकडेवारी जी निवडणूक विभागाने अधिकृतपणे दिलेली आहे, ज्यात निलेश लंके चौतीसशे मतांनी आघाडीवर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे उमेदवार निलेश ज्ञानदेव लंके हे चौतीसशे मतांनी आघाडीवर असून सुजय विखे पाटील हे चौतीसशे मतांनी पिछाडीवर असल्याची अधिकृत बातमी हाती लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार अहमदनगरमधून आघाडीवर आहे, तर भारतीय जनता पक्षाचे सुजय विखे पाटील हे पिछाडीवर असल्याची अधिकृत बातमी निवडणूक विभागानं आत्ताच आमच्या हाती लागलेली आहे. काय आहे आकडेवारी आम्ही आपणास समजून सांगत आहोत, ही बघूयात. आत्तापर्यंतच्या तीन फेऱ्यांमध्ये झालेल्या एकूण मतमोजणीमध्ये सुजय विखे पाटील यांना मिळालेलं मतदान आहे दहा हजार आठशे अठ्ठेचाळीस आणि निलेश लंके यांना मतदान आहे चौदा हजार दोनशे त्रेपन्न. म्हणजेच सुजय विखे यांच्यापेक्षा निलेश लंके हे तीन हजार चारशे पाच मतांनी आघाडीवर आहेत, तर तीन हजार चारशे पाच मतांनी सुजय विखे पाटील हे पिछाडीवर आहेत. निलेश लंके यांची विजयी घोडदौड सुरू आहे. कदाचित ही आकडेवारी अशीच अजून चार पाच फेऱ्यांमध्ये पुढे गेली तर निलेश लंके यांचा आकडा नक्की वाढणार आहे. सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, अहमदनगर दक्षिणमधून भारतीय जनता पक्षाला धक्का बसलेला आहे. सुजय विखे पाटील हे पिछाडीवर गेलेले असून निलेश लंके हे आता चौतीसशे मतांनी आघाडीवर आहेत. अशाच प्रत्येक फेरीच्या अपडेट्स आम्ही आपणास देत राहू. अफवांवर विश्वास ठेवू नका. प्रत्येक बातमी खरी आणि निवडणूक विभागाकडून अधिकृत मिळालेली आकडेवारी आम्ही आपणास देऊ. पाहत रहा Ajinky Nagri.